आपल्या आयुष्यात आपल्या बापाची भूमिका किती महत्वाची आहे तुम्हाला सांगतो. आपल्याला आपला बाप रागावलेला दिसतो, धमकवलेला दिसतो, पण त्याच त्याच्या मागचं सत्य कारण आपल्याला कळत नाही. कारण बाप रागावतो, धमकावतो, तो वाईट आहे असं नाही, त्याला फक्त एकच वाटतं, जे माझ्या जीवनात दिवस आलेत ना ते माझ्या लेकराच्या जीवनात नको, जे माझ्या जीवनात संघर्ष आला, संकटे आली, ते माझ्या लेकराच्या वाटेला नको. तुमचा पगार मिळावा म्हणून तो नातं जोडीत नसतो, काही अपेक्षा नसते, उलट आयुष्यभर कमवली संपत्ती एक क्षणात आपल्या पोराच्या नावावर करून जाता जातो. मी काय एकी केला मी राशीचा धनी. बाप जरा जरा असतो ना रावणी, बाहेरून कठोर आत मात्र गोड पाणी, तो म्हणजे बाप. अहो आपल्या बापाच्या अंतःकरणात आपल्याविषयी किती माया असते तुम्हाला आपण एक उदाहरण भाऊ करा. भजन विठ्ठल विठ्ठल
हला
विठ्ठल विठ्ठल. कुटुंब होतं, त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलाचं वय वीस ते बावीस व मुलीचं वय सोळा ते सतरा. आणि होणी ती गोष्ट होते, एक कुलता एक मुलगा मरण पावतो, त्याचा पूर्ण अंतविधी होतो व मध्ये चार सहा महिने जातात व ती एक कुलती एक मुलगी व आई वडील जेवायला बसल्यावर ती आई त्या मुलीच्या बापाला म्हणते, होय व ऐकता का, आपली ताई मोठी झाली आहे, आपल्याला आपल्या ताईचं लग्न करावं लागेल. एवढं ऐकताच त्या बापाच्या हातातला घात हातात राहतो व तोंडातला घात तोंडात राहतो व त्याच्या डोळ्यासमोर एकच दृश्य उभं राहतं की उद्या माझी ताई मला उद्या सोडून जाणार. महाराज दुसऱ्या दिवशी पाहिलं स्थळ पाहायला सुरुवात होते. स्थळ पाहत असताना एकदा नाही, दोनदा नाही, तर दहा वेळेस विचार करतो की ज्या घरात माझी ताई द्यायची आहे ते घर चांगलं असेल का, ते घरातली माणसं चांगली असतील का, त्या घरात माझ्या ताईला त्रास तर नाही होणार. मी आता दहा वेळेस विचार करतो व नंतर तुमचं लग्न करतो. आपला बाप जर आपल्या एवढं आपल्यावर एवढं जीव लावित असेल तर माझा प्रश्न आहे माझ्या ताईंनो तुम्हाला, तुम्ही का कोणाच्या खोट्या प्रेमाला बळी पडता? का कोणाच्या खोट्या प्रेमाला बळी पडता? आपला आपला बाप आपल्या आयुष्यात फक्त तीन वेळेस रडतो. आपला बाप आपल्या जीवनात पहिल्यांदा कधी रडत असेल ना, तर तो कधी रडतो? त्याच्या मुलीचं लग्न व्हावा, लग्नाची तारीख काढावी व सगळे पाहुणे रावणे आपापल्या घरी जातील, त्यावेळेस रोम बंद करून, उशीत मुंडकं घालून, लाईट बंद करून तो बाप ढसा ढसा रडतो आणि त्याची एकुलती एक मुलगी त्याच्याजवळ येते आणि म्हणते, बाबा तुम्ही का रडताय, बाबा तुम्ही का रडताय, मी उद्या जाणार आहे म्हणून. त्यावेळेस तो बाप म्हणतो, अरे ताई, तू उद्या गेले मला कोण विचारणार, बाबा तुम्ही आले का, बाबा वाढवू का जेवायला, बाबा तुमचं जेवण झालं का, मला कोण विचारणार. येत्या बाप आपल्या आयुष्यात पहिल्यांदा रडू. आपला बाप आपल्या आयुष्यात दुसऱ्यांदा कधी रडत असेल ना, सांगू तुम्हाला माझ्या दादांनो, त्याच्या बरोबरीचा मुलगा त्याला उलटच उलट बोलत असेल, अरे तुरेची भाषा करीत असेल, तर तो बाप दुसऱ्यांदा रडतो. म्हणून माझ्या दादांनो तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आपल्या बापाचं मन दुखल अशी तुम्ही कधी भाषा करायची नाही. आपल्याविषयी आपल्या बापाच्या अंतःकरणात किती माया असते, एक एक कवीनं खूप गोड वर्णन केलं आहे, तुम्हाला सांगतो. उरामधी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, जिजो जिजो संसाराचा गाडा हाकला, वटामध्ये असो जरी कणा वाकला, गडी भर तू तांब गड्या ऐक त्याची दापर, लई अवघड आय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड आय गड्या उमगाया बापर, उमगाया बाप. म्हणून माझ्या दादांनो तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आपल्या ईश्वरासारख्या बापाचं मन दुखवलं अशी तुम्ही कधी भाषा करायची नाही. व आपला बाप आपल्या जीवनात तिसऱ्यांदा कधी रडत असेल ना, सांगू तुम्हाला, त्याच्या मुलीचं लग्न व्हावा व मुलगी सासरला निघावी. दोन मिनिटासाठी तुम्ही सगळेजण डोळे बंद करा व तो प्रसंग डोळ्यासमोर आणा. मुलगी एक एकाच्या पाया पडत जशी जशी जवळ येते तसे बापाच्या अंतःकरणाला पाझर फुटतो व तो बाप त्याचे डोळे पाणवतात व तो बाप कामाचा किंवा भिंतीचा आसरा घेऊन उभा राहतो. व कारण त्याला माहित असतं, ज्यावेळेस माझी ताई बाप म्हणून आंबट पडलं बघा माझ्या गळ्याला पडत, त्यावेळेस मी स्वतःला सावरू शकणार नाही. म्हणून तो बाप कामाचा किंवा भिंतीचा आसरा घेऊन उभा राहतो. बघता बघता ती मुलगी दहा ते बारा फुटाच्या अंतरावर येते व तिची नजर आपल्या जन्मदात्या बापावर पडते व जसं वासरू गाईकडे धाव घेतं तितक्याच वेगानं ती मुलगी आपल्या बापाकडे धाव घेते व जोरात बाबा म्हणून आबरटा पडतो. आठवा तो क्षण, आठवा तो क्षण, त्यावेळेस त्या बापाची काय अवस्था झाली असेल. त्यावेळेस ट्रेन बंद करो, लाईट बंद करो, उशीत मुंडकं घालून रडणारा बाप आज हजारांच्या संख्येत डाय मोकलून रडतो. व त्यावेळेस त्या गावचा पाटील येतो. पाटील म्हणतो, का हो रामभाऊ, सहा महिन्यापूर्वी तुमचा एकुलता एक मुलगा वारला तेव्हा तुम्ही एवढे रडला नाही, आज मुलगी सासरला जाते तर त्या आईपेक्षा तुम्ही जास्त रडताय. त्यावेळेस तो बाप त्या पाटलाला एकदम छान उत्तर देतो, पाटील त्या दिवशी मी मेलेलं प्रेत वाट लावलं होतं, आज मी जिवंत प्रेत वाट लावतोय, याचं मला दुःख वाटतंय पाटील, याचा मला त्रास होतोय. म्हणून माझ्या ताईंना तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आपल्या बापाचं आपल्या बापाची चार चौघात मान खाली जाईल अशी तुम्ही कधी वागू नका वागू नका. आणि माझ्या भावांनो तुम तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आपल्या बापाचं मन दुखल अशी तुम्ही कधी भाषा करू नका. आपल्या आयुष्यात आपल्या बापाला एक विसरायचं नाही आणि आपल्या आयुष्यात एक छत्रपती शिवाजी महाराजांना एक विसरायचे नाही. अरे त्या राजानं जात पाहितली नाही, धर्म पाहितला नाही, आपल्या विरोधकाची चोर राजाच्या तावडीत सापडावा आणि राजाला तिची आई म्हणून बोलवण करावा असा तो राजा होता महाराज. राजाविषयी एका कवीनं, माझ्या राजाविषयी एका कवीनं खूप गोड वर्णन केलेलं आहे, तुम्हाला सांगतो. करा बघू विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो. काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला हो, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. हा बांधित होता मंदिर तेथेच बांधित होता मस्जिद, बांधित होता मंदिर तेथेच बांधित होता मस्जिद. अशा नराच्या पुतळ्यासमोर झुकते अजून शिर, अशा नराच्या पुतळ्यासमोर हो, अशा नराच्या पुतळ्यासमोर झुकते अजून मान, झुकते अजून मान. म्हणून आनंदाने आनंदाने आनंदा नांदत होती हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान. हा शिवरायांच्या राज्यामध्ये नव्हती कशाची वाण, शिवरायांच्या राज्यामध्ये नव्हती कशाची वाण. म्हणून आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराजा माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली. बरं, पुन्हा काय आवडतं देवाला? हृदय कळवळा वैष्णवांचा. तर ज्या जे संतावर जीव लावतात ते देवाला आवडतात. बरं, पुन्हा काय आवडतं देवाला? आषाढी कार्तिकी पंढरीची वारी. देवाला देवाची वारी केली आवडते. या दोन वाऱ्या करून करा म्हणून स्वतः भगवंत म्हणतात. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग, पतित पावन मी तो आहे खरा, तुमचे निभारा दिसतसे. बरं, हे केल्यावर काय होतं? तर जेवढे आपण देवाला पूजत नाही तेवढं आपल्याला देव पूजतो. ते एकनाथ महाराज शेवटच्या चरणात सांगतात.
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम,
ऐसा ज्याचा नेम एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम,
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम,
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम.
तो देवा प्रमाण पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी,
तो देवा परम पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी,
तो देवा परम पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी,
तो देवा परम पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा,
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा.
हृदय कळवळा वैष्णवाचा. आ आ आ हृदयी कळवळा वैष्णवाचा,
हृदयी कळवळा वैष्णवाचा, वैष्णवाचा. हृदयी कळवळा वैष्णवाचा. नथनी दी जिस यार ने उसे सुमरत बारंबार, लेकिन नाक दिया जिस भगवान ने उसे तो भूल गई है नार. काय म्हणतात श्री संत कबीरजी? महाराजांना अभंग घेतला देवाची आवड. देवाला काय आवडत? देवाला आवडत देवाचं भजन केलेलं. पण माणसं इतके बेईमान झाले, त्याच्यावरच एक कबीर महाराजाचा तो आहे. कारण एखाद्या कंपनीने एखादी वस्तू काढली तर माणसं त्याला नवाजायला लागते. जुन्या काळामध्ये वराती होत्या महाराज, वराती, आणि त्या वरातीत घोडं असायचं, घोडं, आणि ते घोडं धरल्यावर बाणी म्हणले जायची, बाणी. हा, ती तुम्हाला नसन माहित, ती आम्ही ऐकली. काय कबीर महाराज त्या बाईला म्हणले, बाई मालकानं नथनी आणली, तुला दम निघन, हा सारखं त्याचं वर्णन करायली, पण देवानं जर नाक दिलं नसतं तर नथनी कुठं बसली असती ग? ती वरातीची बाणी अशी होती महाराज. सच्चे बोले माधवराव, अरे भले बाई भले, और नकटी बोलती नथना, अरे नाक ना भाकन काय मी चालते कानूबा. तसं कबीर महाराजाला हे सांगायचं की तुम्हाला देवाने इतका सुंदर नरदेह द्याला दिले, इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडशी नारायण, नासे जीवपण भवरोग. आणि त्या देवाला लोक विसरले, त्याच्यावर हा दृष्टांत आहे. महाराज सांगतेत एका बाईला मालकाने नथनी आणली. आता योग असा आहे महाराज, सप्त्यात कीर्तनातून चप्पल जरी चोरून नेली तरी त्याला वाटतं कोणीतरी हटकाव, ही ही केवढ्याला आणली म्हणून. हा मग आता बाईला तर नथनी पैसे देऊन आणली होती मालकानं, मग तिला किती आनंद झाला असेल. पण योग असा झाला तिला कोणी हटकीच नाही. दहा पाच बायाच्या ग्रुपमध्ये जायची, नथनीवर ठोका आणायची आणि म्हणायची कालच आणली. निवडणुकीच्या काळात महाराज फुकटची पिऊन लय बाऱ्या हल्ली, पण ते नाही कोणाला म्हणली. तिने एकच झपका लावला, ह्या मालकाने मला नथनी आणली. आता काय करा, नथनीचा प्रचार होईना. मग त्या बाईनं काय केलं, पुस महिन्यातल्या एका रविवारी तिच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला महाराज. आता हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणलं की बाया नाव घेत असत्यात. एका बाईनं नाव ऐकलं महाराज, ती म्हणली सिगारेट वाढतात अरविंद, सिगारेट वाढतात अरविंद, जसा पवा वाजवी गोविंद. दुसरीनं नाव घेतलं, ती म्हणली सिगारेट वाढतात श्यामसुंदर देसाई, सिगारेट वाढतात श्यामसुंदर देसाई, जसा बिस्मिल्ला खान वाजवी नाही. बर का, तसं तिचं नाव घ्यायला सुरुवात झाली कुठं, नथनीवालीच्या घरी. एक वारकऱ्याची पत्नी होती तिथं, तिने नाव घेतलं. ती म्हणे लक्ष चौऱ्याऐंशीच्या नंतर मनुष्य जन्माला येते फेरी, म्हणून उठता बसता म्हणावा हरी हरी, नित्य नियमानं वाचावा गाथा भागवत ज्ञानेश्वरी, आषाढी कार्तिकी करावी पंढरीची वारी, आणि न चुकता करतात आमचे भाग्यश्री, म्हणून सुख समृद्धी व आरोग्य नांदते आमच्या घरी. कोण म्हणलं? वारकरीची पत्नी. आता एक सैनिकाची पत्नी होती महाराज त्या कार्यक्रमाला, तिने नाव घेतलं. काय म्हणली ती? कारगिलच्या युद्धात पाकिस्तान हारला, कारगिलच्या युद्धात पाकिस्तान हारला आणि देशाला विजय मिळून देऊन म्हणली विजयादशमीला आमचे मालक आले घरला. मग नथनीवालीचा नंबर आला. आता नथनीवालीचा मालक ईश्वर भक्त नव्हता आणि देशभक्त बी नव्हता, तो गाधा होता देशी भक्त.
मग त्याच्या अधिकारासारखं तिला नाव घेणं आलं, बिचारीला काय करीन. ती म्हणली काचाचा गिलास दगडावर झोकला, काचाचा गिलास दगडावर झोकला, राजा मोहल्ला बाऱ्या पोलिसानं ठोकला, पण बाजारच्या दिवशी पियाची नाही झोकला. आणि तो बी रेटून हसला. हा खरं सांगा, हे त्याचं मोठेपण आहे का येटगळपण आहे? हा म्हणून खऱ्या देवाला विसरू नका. हा वैष्णवाविषयी तळमळ असू द्या, हे महाराज आपल्याला सांगायले. हृदय कळवळा वैष्णवाचा,
वैष्णवाचा हृदय गळा वैष्णवा तुळसी माळ गळा
हृदय वैष्णवा, तुळशी माळ गळा, गोपी
टाळी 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 टाळी.
गोपीचंदन टिळा तुळसी माळ गळा
चंदन तुळशी माळ गळा, गोपी चंदन.
गोपीचंदन टिळा.
तुम्हाला एक का घे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, कारण की या राजासारखा पुन्हा राजा होणार नाही. तुम्हाला सांगू, भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही, पंढरपुरासारखं तीर्थ नाही, पांडुरंगासारखं देव, ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही, रामकृष्ण हरीसारखा मंत्र नाही, वारकरी संप्रदायासारखा पंथ नाही, राम रामायणासारखी आचारसंहिता नाही, दशरथाच्या दशरथासारखा बाप नाही, कौशल्यासारखी आई नाही, प्रभुरामच्या मुलगा नाही, सीतेसारखी सून नाही, लक्ष्मणासारखा भाऊ नाही, उर्मिलासारखी जाऊ नाही, लोण्या इतकं मऊ नाही, हनुमंतरायासारखा सेवक नाही, कर्णासारखा मित्र नाही, रावणा शत्रू रावणासारखा शत्रू नाही, रावणासारखा शत्रू नाही, लोण्या इतकं मऊ लोण्या इतकं मऊ नाही, काजळ इतकं काळ नाही, माणसा शरीरासारखं दुसरं कोणतं शरीर नाही. आणि या जगात छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुन्हा राजा नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं. चाल घ्यायची. जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
विठ्ठल जय विठ्ठल.
जय.